नमस्कार मित्रांनो, काल रात्री पकडलेल्या विषारी सापाला आपण आज निसर्गाच्या सानिध्यात सोडून देत आहोत. महाराष्ट्रात आढळणाऱ्या चार प्रमुख विषारी सापांपैकी हा एक विषारी साप आहे. या सापाला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर, मराठीत घोणस व ग्रामीण भागामध्ये परड म्हणतात. या सापामध्ये हेमोटॉक्झिक प्रकारचे विष असते. हा साप चावल्याच्या नंतर झाडफूक करणाऱ्या बाबाच्या नादी न लागता हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावा. या सापाला बरेच जण अजगर सापाचे पिल्लू समजून पकडण्याचा प्रयत्न करतात. सापांविषयी कुठल्याही प्रकारची माहिती नसताना साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या परिसरात किंवा घरापाशी कुठेही साप आढळून आल्यास तुमच्या परिसरातील सर्पमित्राशी संपर्क करा.